प्रॉपर तुळजापूरची आर्वी बुद्रुक या खेडेगावातून आली आहे. मी भारूड करते, म्हणजे मी भारूड करते म्हणजे वेगळं काही करत नाही, तर समाजात घडणाऱ्या अवैचारिक गोष्टी घेऊन त्याला समाज प्रबोधनाची गाठ बांधून मनोरंजनातून प्रबोधन करण्याचा प्रयत्न करते. आता प्रत्येक कलाकार हा आपल्या कलेतून समाजाला शहाणं करण्याचा, समाजाला जागृत करण्याचा प्रयत्न करतोच, पण त्याचबरोबर तुम्हा सर्वांचं कौतुक करण्यासारखं आहे की तुम्ही सर्वजण ऑन फील्डवरती काम करणारे लोक आहात. त्याबद्दल तुम तुमच्याबद्दल आमच्या मनात फार आदर आणि अभिमान आहे. तुम्ही चितळे ताईंचा मला एक एक मुद्दा ताई तुमचा हायलाईट करावा असं वाटतो की ग्रामीण भागात मेडिसिन मेडिकलची उत्तम व्यवस्था नाहीये. हे हे झालं माणसासाठी, पण जनावरांचे तर याच्यापेक्षा वाईट हालत. मला एक किस्सा आठवतो. माझ्या पप्पा, माझे वडील शेतकरी आहेत आणि आमच्या शेतामध्ये आमच्या गाईला साप चावला. त्यावेळी रात्री एक वाजता हे आम्हाला समजलं, तेव्हा तेव्हा माझ्या वडिलांनी तालुका गाठला. म्हणजे गावात वेटरनरी जनावरांचा दवाखाना असतानाही तालुका गाठावा लावला लागला.
भारूड
हे एवढे वाईट हाल आहेत. तर पशुसंवर्धनाकडे याच्याकडे सुद्धा लक्ष जाण देणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
भारूड भारूड थोडक्यात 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 थोडक्यात.
तर आम्ही विविध विषय हाताळतो. स्त्रीभ्रूण हत्याचा विषय मी भारुडातून हाताळते. त्यामध्ये संसार करिता दमले म्हणी नंदा विकल्या चौघी जणी, संसार करिता दमले म्हणी नंदा विकल्या चौघी जणी. आता तर चार चार नंदा, आता लेकरं तेवढे झाले ते इटभट्टीत इटा कमी, पण गल्लीबोळात लेकरं जास्त झालेत. कुटुंब नियोजनच नाही राहिलं. लेकरं किती असावीत? एकाला दोन, एक मुलगा एक मुलगी. मुलगा झाल्यावर आटंबा वाजवतात आणि मुलगी झाल्यावर ह्याचं तोंड हिरवगार होतंय, कुणाला बोलत नाही, कुणाजवळ बसत नाही, गप्पच बसतंय. अहो मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी. जिजाऊ नसत्या तर शिवाजी महाराज जन्मले असते का? झाशीची राणी लक्ष्मीबाई या महिला होत्या. अहो मुलगी नसेल तर भावाला राखी कोण बांधणार? मुलगी नसेल तर मुलीच्या डोक्यावर मायना हात फिरवणारे कोठून आणणार? आणि मुलगी नसेल तर तुमच्या ह्या ह्या देवत्याला बायको कोठून आणणार? म्हणून म्हणते आम्हा मुलींना आईच्या उदरात मारू नका, त्यांना खूप शिकवा, मोठं करा. स्त्रीभ्रूण हत्यासोबतच आम्ही व्यसनाचा सुद्धा मुद्दा हाताळतो ताई. त्यामध्ये मी एका दादाला विचारलं, तो म्हणला मा-, त्याला मी विचारलं काय रे दादा तुझं नाव काय? तो म्हणला माझं नाव आर एम डी. तुझ्या वडिलांचं नाव? माणिकचंद. आईचं नाव गीतांजली. चालला कुठं? गोवा. गोव्याला कोण आहे? बाबा. बहिणीचं नाव रत्ना. कुठं असते? सिंगापूरला. काय करते? सितार वाजवते. ह्याच्या संसाराचा पार वजीर होऊन बसलाय. आमचे सेना महाराज सांगतात, गांजा भंगा तू सेवू नको सुरा, दारिद्र्य संसारा येईल तेने, सेनामणी लाव हरिनामाचे व्यसन भगवंताचे गुण आठवावे, असं सेना महाराजांनी सांगितलं. आणि अशा प्रकारे समाजाला थोडेसे मार्मिक मुद्दे देऊन समाजाला जागृत करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. शेतकरी आत्महत्याचा, मी दुष्काळग्रस्त भागातून आली आहे, शेतकरी आत्महत्याचा आम्ही विषय या ठिकाणी आढळ मांडण्याचा प्रयत्न करतो. दुष्काळ पडलाय म्हणून किती अवघड झाले बघा. आपल्या जगाचा पोशिंदा आपला शेतकरी राजा आहे. तो शेतकरी राजा आज आत्महत्या करायला लागला आहे. पाणी नसल्यामुळं शेत पिकना, लेकराचं शिक्षण, पुरीचं लगीन यासाठी बँकेचं पैकं काढलं आणि ते भरमसाठ वाढलं. या पैकापायी माय माझी माय बाप फाशी घ्यायला लागलेली आहे. इथं उपस्थित असलेल्या प्रत्येक शेतकऱ्याला माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही आत्महत्या करू नका, तुम्ही मरू नका. तुम्ही गेल्यावर आमचं कसं होणार, आम्ही कुणाकडे बघून जगणार? जो अडचणीत आहे त्याच्या शेजाऱ्याला सुद्धा माझी हात जोडून विनंती आहे की त्याला तुम्ही मानसिक आधार द्या, त्याच्या खंबीर पाठीमागे उभे राहा. लोकांना आजचं उद्या देतो म्हणून सांगा, नाहीतर त्या विजय मल्ल्यासारखं पळून जावा. तो नऊ हजार कोटी कर्ज करून देशाला चुना लावून गेलाय, पण त्याने आत्महत्या केली का? नाही. याचा थोडा विचार करा. आणि म्हणून म्हणते, हो रायकाजी माय बाप, हो रायकाजी, हो रायकाजी माय बाप, हो रायकाजी. इथून पुढं बरं होईल ना ना, भक्ती सुको दोंदवाडे, इथून पुढं बरं होणार आहे. पण ते कसं? त्यासाठी पावसाचा थेंब थेंब अडवावा लागेल. घरातलं पाणी घरातच अडलं पाहिजे, शेतातलं पाणी शेतातच मुरलं पाहिजे, त्याला वाहून जाऊ देऊ नका. शेतात कमी पाण्याची पिकं घ्या, ठिबक सिंचन करा, तुषार सिंचन करा. मूल जन्माला आल्यावर त्याच्या नावाने चार झाडं लावा, नुसती लावू नका फोटो पुरतं. मूल जन्माला आल्यावर त्याच्या नावाने चार झाडं लावा, त्याचं नीट संवर्धन करा, नीट संरक्षण करा. एवढी सगळी अडचण जी आपल्यावर आली आहे ती फक्त झाडं तोडल्यामुळे आली पाहिजे आहे. आणि यापुढे काय केलं पाहिजे तर जलसंवर्धन आणि वृक्ष संवर्धन केलं पाहिजे. आणि म्हणून म्हणते, हो रायकाजी मायबाप, हो रायकाजी, हो रायकाजी मायबाप, हो रायकाजी. तुम्हा सर्वांनी तुम्हा तुम्हा सर्वांच्या मार्गदर्शनाखालीच आम्हा कलाकारांना काम करायचं आहे. तुमच्या तुम्ही जी वाट निर्माण केली आहे त्या वाटेवरतीच आम्हाला चालायचं आहे. तुम्ही जी समाज प्रबोधनाची ज्योत तेवत ठेवताय ही अशीच अखंड तेवत राहो ही आशा करते. धन्यवाद.